लय वसा वसा चालत आलो बघा. माझा जर फुटलाय ना ते लय रक्त आणि हे निघतं या. आताशी जेऊरमध्ये आलोय, पण जेऊरमध्ये अजून काय सुद्धा.
माझ्या धरा म्हणून आहे.
मॅडमचा सोनीला फोन आला होता, कुठवर आला म्हणून. काय म्हणलं का मॅडम?
काय नाही म्हणलं असं काय. मी म्हणलं आज आज झालं म्हणलं उशीर दिली औषध पाच. हां, बरं बरं, काय नाही हरकत या.
कस्टमर. तर चला, सोनीचं काम कुठं आहे ते तुम्हाला दाखवते जेऊरमध्ये. सोनी म्हणते कशाला दाखवते, नको दाखवू. बरं, नाही दाखवत. सोनीला सोडलं, मॅडम संग बोलले. मॅडमला म्हणलं, अहो म्हणलं निघलो होतं लवकर अर्धा तास आधीच, पण काय करावं म्हणलं, गाडी भेटली नाही. एक पिकअप थांबवलं, पण त्यांना पण आम्हाला बायपासला सोडलं म्हणलं. आणि अजून टमटमची वाट बघत बसलो असतो ना तर अजून आम्ही इथं आलो नसतो. मग मॅडम म्हणल्या काय नाही अडचण, उद्यापासून लवकर या, काय नाही. मॅडम पण मस्त आहे, हसून खेळून राहते. म्हणले तुमचं बाळ राहील का घरी? मग बाळ म्हणजे हे भुंगे. मी म्हणलं राहते की म्हणलं, आमची भुंगबाई लय हुशार आहे म्हणलं, राहते घरी. नाही तर राहिली तर म्हणले येऊ द्या, काय अडचण नाही म्हणले, शांत असेल तर. मग ती दुसरी मॅडम सांगत होती लय बाळ लय शांत आहे. का आपण कूलरचं विचारू. आमच्या कूलरचं काय होतोय का नाही नीट?
काय आता?
कूलरचं म्हणा, फॅनचं म्हणा, होतोय का नाही?
करून ठेवलं.
मग
आता घेऊन जावा, जोडा की काय.
आणि दोन्ही पण तुम्ही 4 दिवसात यायचा होता नीट करायला.
मोटर नाही मिळत बरं का ते.
नाही मिळाली का? आज इथून उद्या इथून, आज इथून उद्या इथून, शेवटी महिना अख्खा उन्हाळा गेला की आता काय पावसाळ्यात हवा घ्यायची का?
पावसाळ्यातच हवा घ्या.
कशाला पावसाळ्यात? सर्द्या झाल्या परत दवाखान्यात कोण न्यायचं आम्हाला?
फॅन करून ठेवलाय, घेऊन जोडायला जमतंय का तुम्हाला?
नेऊन जोडायला जमतंय की, पण पैसे नाहीत आता. पैसे होते तेव्हा तुम्ही 2-4 दिवसात येतो म्हणला म्हणून आम्ही 4 दिवस पैसे सांभाळलं. तुम्ही लावला महिना 2 महिना. हा हा, जाऊ का मग?
बघा ना, आज मला एक सेम कूलर येणार आहे.
हां.
त्याची जर मोटर चांगली असली.
हां,
चालेल.
बरं बघू, जमलं तर मी इकडं हिची कटिंग करायला चालली आहे. आली माघारी तर फॅन करून जाते, घेऊन जाते.
काय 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 करायचं?
पुरीची कटिंग, पुरीची कटिंग करायला चालली म्हणलं, आली तर येईल इकडून फॅन घेऊन जाईल.
हां, मी म्हणलं फिटिंग करायचं. बर बर.
आता अगोदर आपण काय करू, पैसे काढू. पैसे काढून बुंगीची कटिंग करायला पार्लरमध्ये नेऊ. तर चला आता सोनीला कामावर सोडलेलं आहे मी. आता रोज काय यायला जमायचं ना, आज पहिलाच दिवस होता म्हणून आली होती. चल बुंगड्या, रोज काय यायला जमणार नाही, आज पहिलाच दिवस होता म्हणून आणलं होतं, म्हणजे मी आली होती. हळूहळू आता मला पण काम बघते. बुंगीची कटिंग केली बघा, कसं दिसतंय चितार बघा, छान वाटतंय का कटिंग केल्यावर? तुझी तब्येत बरी नाही. रात्री आमच्या इथं लय वारं कावर सुटलं होतं, भट्टीवरलं उडून गेलं काय बाई. रात्री आमचं पण पत्र लय हपकत होतं, म्हणलं आमचं बी जातंय काय की उडून. म्हणलं आम्ही तर म्हणलं भट्टीवरल्या खोल्या लय मजबूत बांधल्या असतील तुम्ही, कोरड्या रचल्या होत्या ना, पडलं की तिकडून बी हापकलं असेल आहे ना. ते तारणं बांधल्यामुळं पत्र राहिलं जागेला, पण भीत पडले. चालली होती इथनं, म्हणलं तुम्हाला दाखवा. रात्री लय म्हणत होती लेकरं, मम्मी सर्कस आलाय, मम्मी सर्कस आलाय. पण वारण का वारण पाऊस आणि सगळं संगच होतं, त्यामुळं लेकरांना काय घरातनं बाहेर निघूनच दिलं नाही. तर सर्कस म्हणजे ह्या बघा, ही दिसलं का, ते आज आमच्या गावात आलंय. सोनीला सोडलं आणि येता येता बघा तार आणली, ही तार आणली आणि एक अन्नस आणलाय. इथं लय मोठं पटांगण आहे. होय काका,
काय सर्कस आला आपल्या गावात?
हा आलाय. रात्रीच लेकरं म्हणत होती मम्मी सर्कस यायचं आहे, आम्ही बघायला जाणार आहे, सर्कस यायचं आहे, बघायला जायचंय.
सर्कस आला.
आणि सर्कस तर आज आलाय. आणि सर्कस मध्ये तर दोनच पिल्ल आहेत, एक इकडे एक पिल्लू, तिकडे खाटावर एक पिल्लू
मागाने जास्त.
असतील का? आता लेकरांना सांगते, लेकरं माझी जमा होतील. तर चला आता निघाली घरी. माणसं लागली बघाय, माणसं म्हणत असते आणि राधे उठलं की लगेच हिडवं करत असते या.
मला नाही लाज वाटत. आता गावातल्या माणसांना पण सवय लागली आणि मला बी सवय लागली. नाही कोण काय म्हणत, सगळ्यांना सवय लागली की उठलं की व्हिडिओ बनवते म्हणून. चालून चालून कंटाळा आलाय मला. तर चला आता घरी तर अजून लय काम आहे. सकाळी काम तसंच ठेवून गेलो होतो आम्ही. सोनीला आली सोडून, आता 5 वाजता तिला होईल सुट्टी कामाची. आमचं भाऊजी नाहीत गेलं वाटतंय आज कामाला. भाऊजी आज नाही कामाला गेला काय? कामाला नाही गेला, नटून खटून बसला की चांगलं मोबाईल घेऊन. काय बोलता? का बरं बरं वाटत नाही? काय झालंय? चांगलं ठणठणीत दिसलं. कोणतरी म्हणाल का की भाऊजी आजारी होता म्हणून. एवढं नटून खटून बसलं तर यार म्हणते तुम्ही आजारी होतो.
कधी पण कधी करत.
बुंगीला घेतलेली कपडे त्या भाभीचं पैसे द्यायच्यात अजून. <laughs> किती दिवस झाले या भाभीला तोंड सुद्धा धावलं ना म्या. इथं त्या भाभीचं घर आहे. बुंगीला कपडे घेतले होते. कुठं जाताना घेतले होते बुंग्या कपडे? स्वीटीच्या लग्नाला जाताना कपडे घेतले होते. अजून पैसे दिले नाही. आता त्यांच्या लग्नाला महिना झाला असेल. तर आज एक गिफ्ट येणार आहे. सोनीसाठी येणार आहे का बुंगीसाठी येणार आहे माहीत नाही, पण येणार आहे. आपल्याला तसा फोन आला होता की राधाताई कुरिअर पोहोचलेलं आहे तुमच्या गावात, आज कधी पण येईल. म्हणलं बरं चालतंय, नको म्हणलं तरी पाठवते ते, जाऊ द्या. आपल्यावरलं प्रेम, आपल्यावर लोक प्रेम भरपूर करतात, कारण आपण पण चांगलं राहतो, माणुसकी दाखवतो, आपण पण प्रेमानं राहतो. चांगलं राहिलं तर आपल्याबरोबर सगळं चांगलंच होतं. आपण माणूस घालण्यासारखं केलं तर आपल्या संग काय चांगलं होणार आहे, बरोबर आहे का नाही? तर चला, हात गळू आला माझा. बुंगी पण थकली, मी पण थकली. बुंगीला आता औषधं गेल्या गेल्या पाजायला लागतील. तर हे व्हिडिओ इथं संपला. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. आपल्या बुंगीला खायला बघा मी काय आणलंय, अननस. आवडतं ना अननस? तिला विचारलं काय घ्यायचं खायला, ते म्हणले अननस. अननस अननस असं वाटते. आपण किती लांब चालत आलो ना, आम्ही लय लांब चालत आलो आणि तिथं बसलो लय उशीर. मग आम्हाला एक टमटम भेटलं, मग टमटममध्ये आत्ता आलो. तर चला, हे व्हिडिओ इथं संपला. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.